हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलम् अचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. नमामि सद्गुरु शान्तं सच्चिदानन्दविग्रहं पूर्णब्रह्मपरानन्दैशम् आनन्दीवल्लभं सद्गुरु सच्चिदानन्दं केवलं करुणाकरं ज्ञानयोगेश्वरं वंदे ज्ञानदेवा पुनः पुनः. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. मी कला कसरी काहीच नेने बोलतो वचने अतिभाविका, एका जनार्दनी तुमचा दास त्याची आस पुरवावी. सर्व संतांना वंदन, सद्गुरूंना वंदन, आपणा सगळ्यांना वंदन करून आजच्या चिंतनाला प्रारंभ. कालच्या चिंतनामध्ये आपण विचार करत होतो, माऊलींचा संवाद सुरू आहे, संवाद मांडतात अर्जुन आणि श्रीकृष्ण यांच्यातला संवाद. आणि वर्णन करताना माऊली म्हणतात, त्यांची कृपादृष्टी जी आहे भगवंताची, ते म्हणू कारुण्य रसाची वृष्टी की नवया स्नेहाची सृष्टी, हे असो नेनिजे दृष्टी हरीची वाणू. म्हणजे मला कोणत्या शब्दानं भगवंताच्या कृपादृष्टीचं वर्णन करायचं यासाठी शब्द सापडत नाहीत असं माऊली बोलतात. जे अमृताची ओतली की प्रेमची पिमोनी मातली, म्हणून अर्जुन मोहे गुंतली निघो नेने. जणू ती कृपादृष्टी कशी आहे की ओतलेली पुतळे आहे किंवा प्रेम पिऊन मात चढलेले असं आहे, असं वर्णन माऊली त्यांचं करालेत. आणि मोहानं म्हणून अर्जुन मोहे गुंतली निघो नेने. भगवंतांना मोह कुणाचा आहे? अर्जुनाचा. अर्जुनाचा मोह घालवण्यासाठी भगवंत गीता सांगा लागले, पण अर्जुनाचा मोह मात्र म्हणजे खऱ्या अर्थानं जे भक्त असतात त्या भक्तांचा मोह असतो देवाला. भक्ताचं काय करावं आणि त्याला कशी उतराई व्हावी यासाठी भगवंत प्रयत्न करत असतात. पण भक्ताला त्याची जाणीव कदाचित असते नसते, पण भक्त काही मागतही नाही. पण इथं वर्णन केलंय की त्यांची कृपादृष्टी जी होती ती अर्जुनाच्या मोहात गुंतलेली होती, म्हणजे मोह पडलेला होता भगवंताला. हे भाऊ जे जे जल्पी जेल ते ते कतेशी फाक होईल, परी ते स्नेह रूपानं येईल बोलवरी. कितीही शब्दाने त्याची मांडणी केली तर ते यथार्थ असे शब्द माझ्याकडे नाहीत असं ज्ञानेश्वर माऊली बोलतात. जे अर्जुन आणि श्रीकृष्ण भगवंत यांचा संवाद आणि त्या संवादातलं रहस्य त्यांच्यामध्ये असणारा प्रेमाचा जो धागा आहे त्याचं वर्णन मला करता येत नाही असं माऊली बोलतात. त्यामुळे किती जरी बोलावं, बहु जे जे जल्पिजेल, किती बडबड जरी केली तरी कतेशी फाक होईल. म्हणजे माझं जे तत्वज्ञान भगवद्गीतेचं मी सांगतोय त्याला विषयांतर होईल आणि म्हणून मी आता सांगणार नाही म्हणतात माऊली. आणि त्यासाठी 173 नंबरची ओवी पाचव्या अध्यायातली आपण पाहिलेली होती. आपण पाचव्या अध्यायाचा शेवट बघायला लागलेलो आहे. म्हणून विसुरा काय येणे तो ईश्वरू कवळा वा कवने, जो आपले मान नेणे आपणची, विचाराशी काय प्रयोजन आहे. जो ईश्वर आपले मोजमाप कर जाणत नाही तो कोणी आकलन करावा. भगवंताला स्वतःच मोजमाप माहिती नाही. 10व्या अध्यायामध्ये विभूतीचं वर्णन केलेलं आहे. भगवंत म्हणतात माझ्या विभूती फार विस्तरलेल्या आहेत, मलाच ठाऊक नाहीत की माझे अवतार किती आहेत आणि कशा कशामध्ये मी आहे, असं वर्णन 10व्या अध्यायामध्ये केलेलं आहे. ज्या भगवंताला आपल्याबद्दलची मोजमाप करता येत नाही तो इतरांना त्याची मोजमाप करता येईल का, असा माऊलींचा प्रश्न आहे. विसुरा काय येणे तो विश्वरू कवळा कवने, कवळावा कवने, म्हणजे विसुरा शब्दाचा अर्थ आहे विचाराशी काय प्रयोजन आहे की आपले मान नेणे आपणची, तो कोणी आपलं स्वतःचं आकलन मोजमाप करू शकत नाही, तो दुसऱ्याला कसं आकलन करता येईल, असं वर्णन केलेलं आहे. माऊलींची एक अमृतानुभवमध्ये फार सुंदर ओवी आहे. ते म्हणतात एवं वस्तूशी जाणू जाता जाणण्याची वस्तू तत्वता, मग जाणणे आणि जाणता कैसा उरे. जाणणं आणि जाणणं पण जे असतं आणि जाणणारा जो असतो तो उरतच नाही. ज्यावेळी भगवंताला जाणणारा जो एखादा जातो ना त्यावेळी तुकाराम महाराज सुद्धा वर्णन करतात, देव पाहावया गेलो आणि देवची होऊन ठेलो. जेव्हा एखादी गोष्ट म्हणजे एक उदाहरण त्यासाठी माऊलीने दिलेलं आहे, एखादी मिठाची बाहुली आहे, ती मिठाच्या बाहुलीला वाटतं आपण समुद्राचं माप घ्यावं, समुद्र किती खोल आहे, आणि ते बघायसाठी ती ज्या त्यावेळी जाते ना त्यावेळी ती समुद्र पण होऊन जाते. तसं भगवंताच्या गुणानुवादामध्ये आणि त्याच्या नामस्मरणामध्ये भक्त हा भगवंताशी एकरूप होत असतो. इथं वर्णन करतात वस्तूशी जाणू जाता, त्या आत्मस्वरूपाला जर जाणायला गेलं तर जाणणीची वस्तू तत्वता, ती जाणायची वस्तू तो स्वतःच बनतो. त्यामुळं जाणणे आणि जाणता कैसा उरे, जाणणारा आणि जे जाण्याची ज्ञेय आहे ते राहतच नाही ना. ज्ञाता आणि ज्ञेय एकरूप झाले की त्या ज्ञानाला ते ज्ञानरूपच राहतं, शिल्लक काही राहत नाही, असं वर्णन अमृतानुभवामध्ये केलेलं आहे. आणि त्याचा एक रेफरन्स म्हणून इथं सांगितलेलं आहे बघा. म्हणून विसुरा काय येणे तो ईश्वरू कवळावा कवणे, कोणी त्याला पकडता येईल आणि आमच्या इंद्रियांनी त्याला पकडता येईल का? शक्यच नाही. ईश्वराला आपल्या विभूती सांगता येत नाही. जो आपले मान नेणे आपणची.
माऊली पुढे बोलतात, आता वर्णन कसं केलंय बघा. पुढच्या सगळ्या ओव्या ज्या आहेत त्याचं संवाद रूपानं सांगितलेलं आहे. अर्जुन आणि भगवंतांचा संवाद आहे. तर मागील ध्वनी अंत मज गमला सावियाच मोहित, जे बलात्कारे असे म्हणत परिस बापा. तरी मागील भगवंताच्या बोलण्याचा जो अभिप्राय आहे, ध्वनी अंत शब्द वापरला. ध्वनी अंत म्हणजे बोलण्यातला जो अभिप्राय आहे, म्हणजे शब्दाच्या पाठीमागं असणारं मनोगत जे असतं त्याला अभिप्राय म्हणतात. शब्द पुढे असतात पण अर्थ त्याच्या मागे लपलेला असतो, त्या लपलेल्या अर्थाला अभिप्राय म्हणतात, त्याला ध्वनी अर्थ म्हणतात. ध्वनी अर्थ म्हणजे ध्वनी अर्थ म्हणजे काय, तर त्या एखाद्या शब्दातून निघालेला अर्थ त्या शब्दापेक्षा शब्दाच्या पाठीमागे जास्त असतो, तशा अर्थानं म्हणतात. मागील ध्वनी अंत म्हणजे मागील अभिप्रायातून मला सहज वाटले, मज गमला सावियाच मोहित, तो भगवान अर्जुनाच्या प्रेमाने मोहित झालेला आहे, असंच माऊली बोलतात. कारण बळत्कारे असे म्हणत परिस बापा, युद्ध प्रसंगात अष्टांग योग सांगण्यासारखा अनुकूल देशकाळ नसताना सुद्धा तो केवळ मोहाच्या बलात्काराने अर्जुना म्हणतो की बाबा अर्जुना तू ऐक. वास्तविक तसा काळ आहे का, देश आणि काळ तसे आहेत काय, असं माऊलींचा प्रश्न आहे की त्याच ठिकाणी युद्धाचा प्रसंग आहे आणि अशा युद्धाच्या प्रसंगात अष्टांग योग सांगावा आणि तो अर्जुनानं ऐकावा असं भगवंतांना वाटतं. किती विचित्र गोष्ट आहे असं माऊली बोलतात. अर्जुना जेने जेने भेदे तुझे का चित्त बोधे, तैसे तैसे विनोदे निरूपिजेल. आता अर्जुना सिद्धांताची जी फोड करायची आहे तो भाषेच्या शैलीने तुझ्या चित्ताला जसं समजेल तसं मनोरंजक आणि सहज सोप्या भाषेत मी तुला सांगेन. खरंच आहे, परमार्थ मनोरंजक भाषेत सोप्या भाषेत सांगणं जो आहे ही कला संतांना अवगत होती. म्हणून तुकारामांची गाथा, ज्ञानेश्वरी, समर्थांचा दासबोध किंवा नाथांचं भागवत हे ग्रंथ प्रसिद्ध होणे आणि लोकमानसामध्ये रुजण्याचं कारण ते आहे. एकदम सोपी भाषा, रसाळपणा, गोडवा आणि मनोरंजकता, त्यातले दृष्टांत सुंदर असे दृष्टांत, यामुळं लोकांना ते आवडायचे, म्हणूनच हे ग्रंथ प्रसिद्ध झाले. हे मुख्य गोष्ट आहे. तर इथं म्हणतात हळू मला तुझ्या चित्ताला जसा बोध होईल तसं तसं मी सांगेन, तुला समजेल अशा भाषेत अष्टांग योग सांगतो. तो कायसाया नाव संयोगू तयाचा कवन उपयोगू अथवा अधिकार प्रसंगू कवना येते. त्या योगाचा उपयोग कुठं होतो, कोणी करावा, त्याचा अधिकारी कोण आहे, याचं वर्णन मी तुला करून सांगेन. तो योग कोणता, ते योग हे नाव कसे, त्याचा उपयोग काय आणि त्याचा अधिकार कोणाला प्राप्त होतो. तो कायसया नाव योगू तयाचा कवना उपयोगू अथवा अधिकार प्रसंगू कवना येतो. कुठल्या ठिकाणी कोणाला तो उपयोगी पडेल, तो अधिकारी कोण, याचेही वर्णन मी आता पुढील अध्यायामध्ये सांगणार आहे. माऊली बोलतात, माऊलींनी भगवंताच्या मुखामध्ये या ओव्या टाकलेल्या आहेत. ऐसे जे जे काही उक्त असे ठाई ते आगावीचे पायी सांगेन आता. या प्रकरणात सांगणं जेवढं आवश्यक आहे ते सगळं तुला मी सांगतो. अष्टांग योगाविषयी तू चित्त देऊनी अवधारी, ऐसे म्हणून श्रीहरी बोली जेल ती पुढारी कथा आहे. पुढारी म्हणजे पुढे, पुढील अध्यायामध्ये ती कथा आहे. आता श्रीहरी जशी कथा सांगणार आहेत ती पुढच्या अध्यायामध्ये आहे. श्रीकृष्ण अर्जुनाशी संगू तो सांडूनी सांगेल योगू, तो व्यक्त करू प्रसंगू म्हणे निवृत्तीदास. अर्जुनाशी असलेली मैत्री न सोडता अर्जुनाशी संगू श्रीकृष्ण अष्टांग योग आणि जीव ब्रह्मेक्य सांगतील. तो सांडूनी सांगेल योगू. योग शब्दाचा अर्थ आहे जुळवणं. आणि कशाचं ऐक्य, जोड कुणाचे आहे तर जीव आणि ब्रह्माचं ऐक्य, त्यालाच योग म्हणतात. त्या योगाचं वर्णन भगवंत आता पुढच्या अध्यायामध्ये सांगणार आहेत. व्यक्त करू प्रसंग, तो प्रसंग मी स्पष्ट करीन. व्यक्त करू म्हणजे स्पष्ट करेन, असे निवृत्तीदास ज्ञानदेव म्हणाले. इति श्री ज्ञानदेव रचिताया भावार्थ दीपिकाया श्री शंकर यथार्थ कृते ज्ञानेश्वरी भावदर्शन पंचमो अध्याय. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पाचव्या अध्यायाचा इथं आपल्याला शेवट झालेला आपण बघितला. इथंपर्यंत पाचव्या अध्यायापर्यंत 233 श्लोकाचा चिंतन आपण केलेलं आहे आणि 1331 ओव्या आतापर्यंत आपण बोलण्यात घेतल्या, म्हणजे वाचत स्पर्श करत गेलो. आता त्याचं चिंतन घडलंय की नाही माहिती नाही, पण 1331 ओव्यांना आपण स्पर्श केला मात्र. आतापर्यंत आपण त्या वाचल्या तरी समजूया आपण त्याच्यावरती चिंतन किती झालं. हा भाग आपल्याकडून, वक्त्याकडून आणि श्रोत्यांच्याकडून हा चिंतनाचा भाग त्यांना त्यांना ठाऊक असेल की केवढ्या भागात चिंतन झालेलं आहे. पण 1331 ओव्या म्हणजे जवळजवळ ते एकूण भागातला तिसरा भाग ज्ञानेश्वरीचा आपण कव्हर केलेला आहे. जवळजवळ किती पुढे अजून आहेत ओव्या, 9000 ओव्या आहेत. तिसरा भाग नाहीच मला वाटतंय, एक चतुर्थांश भाग झाला की एवढ्या अजून ओव्या वरती पुढे शिल्लक आहेत. आपण पाचवा अध्याय पूर्ण केलेला आहे. सहाव्या अध्यायाला आपण सुरुवात करणार आहोत. आणि सहाव्या अध्यायाचा विशेष त्याला आत्मयोग, ध्यानयोग म्हणतात, कारण त्याचं वर्णन करताना योगाचा विचार केलेला आहे. ज्ञानेश्वर माऊलींच्या जे ज्ञान योगाविषयी जे होतं ते सगळं ज्ञान त्यांनी या सहाव्या अध्यायामध्ये वापरलेलं आहे, त्याचं निरूपण केलेलं आहे. सहाव्या अध्यायातील भगवद्गीतेचे श्लोक जर पाहिले तर त्यामध्ये कुठंही योगाचं वर्णन केलेलं नाही, पण माऊलींनी मात्र